सध्या आपण आहे रेल्वे उड्डाणपुलावर. आज रेल्वे उड्डाणपुलाचे उद्घाटन आमदार प्रतापदादा हसड अडसड यांच्या हस्ते पार पडत आहे आणि यांच्या हस्ते पार पडत असताना आमदार प्रतापदादा अडसड आपल्यासोबत आहे. दादा, आज जे तुम्ही उद्घाटन केलेले आहे याबद्दल काय सांगा?
हे ह्या CHANDUR रेल्वेच्या ओव्हरब्रिजचं, रेल्वे ओव्हरब्रिजचं लोकार्पण आज माननीय आमचे सर्वांचे लाडके नेते केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमच्या सर्व मंत्री महोदय व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते होणार आहे. आणि आज ते झाल्यानंतर हा ब्रिज सर्व जनतेसाठी खुला होईल आणि यामुळे मोठी सुविधा या CHANDUR रेल्वे परिसराची होणार आहे. शहरासहितच आजूबाजूचा पर जो परिसर आहे तर वाहतुकीसाठी या रेल्वे गेटमुळं अनेक वेळा अनेक तास थांबावं लागत होतं. मग ते पेशंट्स असतील किंवा इतरही काही विद्यार्थी आहे, नोकरी करणारे लोक, अशांची भरपूर अडचण होत होती. परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पन्नास पन्नास टक्के सहकार्यामधून हा पूल तयार झालेला आहे आणि त्याचं काम रेल्वे डिपार्टमेंट आणि बी अँड सी महाराष्ट्र या दोन विभागांच्या मार्फत हे काम पूर्णत्वास आलेलं आहे आणि आज हा जनतेसाठी खुला होईल. मी माननीय केंद्रीय आपलं केंद्राचं सरकार माननीय नरेंद्रजी मोदी आपले पंतप्रधान आणि आमचे सर्व नेते रेल्वे मंत्री माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. हा एकच नव्हे तर असे अनेक पुलं या महाराष्ट्रात आता होत आहेत, पूर्ण देशात होत आहेत, पण प्राधान्यानं महाराष्ट्रात व या मतदारसंघात अनेक रेल्वे क्रॉसिंगच्या सुविधा केंद्र आणि राज्य सरकारच्या सहकार्यानं मोठ्या प्रमाणात आता होत आहेत. मी केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं व आमच्या सर्व सन्माननीय नेत्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद देतो आणि आजच्या या लोकार्पण प्रसंगी जनतेला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि सर्व पूर्ण टीमचे खूप खूप अभिनंदन, मान्यवरांचे खूप खूप आभार आणि आपल्या देशाचे ग्रोथ इंजिन महाराष्ट्र या ग्रोथ इंजिनचे जे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता उपस्थितांना संबोधित करावे अशी मी त्यांना विनंती करते. माननीय नामदार देवेंद्र फडणवीसजी ज्यांच्या संकल्पनेतून महारेलनी कार्याला सुरुवात केली.
श्यामजी खोडे महारेलमध्ये अत्यंत यशस्वीपणे आणि रेकॉर्ड स्पीडने ज्यांनी ही सर्व कामं पूर्ण केली ते महारेलचे प्रमुख श्री राजेश कुमार जयस्वाल, मंचावर उपस्थित असलेले विनाजी ठाकरे, मुन्नाजी यादव, रितेशजी गावंडे, या ठिकाणी लिंकवरनं आपल्याला जुडलेले दोंडाईच्या ला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार रावलजी, चांदूर रेल्वेला आपल्याला जुडलेले आमचे सहकारी प्रताप अडसडजी, या ठिकाणी उपस्थित सर्व नागरिकगण, भगिनी आणि बंधूंनो.